दसरा स्पेशल मी आज बनवते मऊ लुसलुशीत पुरणपोळी. तर कणिक मळण्याची पद्धत तुम्हाला मी दाखवते. तर इथे गव्हाची कणिक म्हणजे पीठ घेतलेलं आहे. नंतर थोडासा मैदा, चवीपुरतं मीठ, अगदी थोडीशी हळद घातलेली आहे. तर पहिल्यांदा आपण थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. तेलाचा हात लावून पुन्हा एकदा गोळा करून घेऊया आणि पाण्यामध्ये हे पीठ भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे आता डाळ शिजत घालूया. तर एक वाटी इथे हरभरा डाळ घातलेली आहे, पाणी घातलेलं आहे, तेल, हळद घातलेली आहे. आता कुकरला 2-3 शिट्ट्या करून घेऊया. तर कुकर थंड झालेला आहे. आता आपण डाळीचा डबा काढून घेऊया. तर डाळ एकदम मस्त अशी मऊसूत शिजलेली आहे आणि डाळीमधील पाणीही काढलेलं आहे. आता गूळ घालूया. डाळ आणि गूळ आपल्याला परतून घ्यायची आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे मस्त. तर आता आपण ही पुरण मस्त परतून घेऊया. तर पाणी सुटते गुळाचं पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. आणि शेवटी इथे आपण तूप घालणार आहोत. तुपामुळे खूप छान टेस्टी लागते पुरणपोळी. आणि इथे सुंठ, बडीशेप, इलायची पावडर घालूया आणि हे मिक्स करून घेऊया. तर हे पुरण आपलं तयार झालेलं आहे. तर आता इकडे कणिकही छान भिजलेली आहे. आता कणकीमधील जे पाणी घातलेलं होतं ते काढून घेऊया आणि हाताने अशी आपण पुन्हा मळून घेऊया. तर पाण्यामध्ये अशी कणिक मळून ठेवल्यानंतर पोळ्या मस्त अशा मऊसूत होतात आणि खूप काही वेळ लागत नाही मळण्यासाठी. पुन्हा आपण असं पाणी काढून मऊसूत कणिक मळून घ्यायची आहे, तेलाचा हात लावून ठेवायचे आहे. तर इथे आता आपण पुरण गोळा करून घेऊया. तर पुरणाचे गोळे असे करून घेतलेले आहेत. आता कणिक बघू शकता लोण्यासारखी एकदम मऊसूत झालेली आहे. तर पुरणाचा उंडा कणकेपेक्षा मोठा पाहिजे. तर आता आपण पिठामध्ये हा गोळा बुडवून घेऊया कणकेचा आणि यामध्ये आता आपण पुरण भरूया. आणि पुरण आपल्याला छान असं भरायचं आहे जेणेकरून पोळी लाटताना ते पूर्णपणे पसरेल. तर इथे आपला पुरणाचा उंडा तयार झालेला आहे. तर आता आपण ही पोळपाटावरती ही पुरणपोळी लाटून घेऊया. तर पुरणपोळी लाटतेवेळी आपल्याला अलगद लाटायची आहे, प्रेस करून लाटायची नाही तर पुरण बाहेर येऊ शकते. तर अशा पद्धतीने इथे मी पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. आता तिकडे तवाही गरम झालेला आहे. आता तव्यावरती तूप सोडूया, तूप किंवा तेलही सोडू शकता. आता ही पोळी घातलेली आहे तव्यावरती. आता दोन्हीही बाजूनी आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता किती मस्त टम्म फुगलेली आहे पुरणपोळी, दोन्हीही बाजूनी मस्त फुगलेली आहे आणि भरपूर असं तूप लावायचं आहे. अगदी लुसलुशीत आणि ओटाने खाईल अशी ही पुरणपोळी झालेली आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व पुरणपोळ्या करून घेते. पुरण आणि कणकेचं जर प्रमाण परफेक्ट असले तर पुरणपोळी बिघडत नाही, अगदी ओटाने खाईल अशी ही पुरणपोळी बनते. तर येत्या दसऱ्याला तुम्हीही अशा पद्धतीने पुरणपोळी बनवा. रेसिपी कशी वाटली आवडल्यास लाईक नक्की करा.